काय लयच भारी गेम चालली.
काय हो, काय करताय तुम्ही? आवरा ना पटापटा.
काय झालंय?
काय झालं तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या बापन माझी बहीण येणार आहे घरी, त्यांच्या पुढे असं राहते का?
काय करू मग?
काय करू मग? आवरा जरा ते कपडे आवरा, आंघोळ बिंघोळ घ्या करून जरा, असंच बसून राहणार आहे का त्यांच्या पुढं?
ते काय कलेक्टर बिलेक्टर आहे काय तवा त्याच्या पुढे आवरून बसायला? हाय,
हे असं तुमचं बोलणं. आवरा जरा पटापटा आवरा, मी झाडू बिडू लावी ते.
मी असाच राहणार आहे, मला काय माहित नाही बाकीचं.
माहित नाही?
मग
ये मग सांगू नका तुम्ही, नीट राहा बरं, तुम्हाला सांगते.
जाऊ जाऊ का निघून कुठंतरी मी?
त्यांच्या पुढं आता पाहुणे रावले आले असं घराबाहेर निघून जायचं का? बरं वाटतं का?
हा मग गप, मग कमन बडबड करते रे सारखी.
मग तुम्ही आवरा ना जरा, जरा नीट राहा, टापटीप राहा, चार लोक येत्या नावं ठेवी त्या.
चार लोक कोणतोय बाप यायचं आणि बहीण यायची, ती काय लयच लागली सांगाय तू पण मला.
आता लय सांगायला काय त्याच्यात?
तू जा बरं, तू कर काय करायचं ते, पड.
पळबीळ बोलू नका, आवरा पटकन, मी तेवढं घरातलं झाडून घेते जरा. हा, पटकन आवरायचं बरं.
काय नसतोय करीत मी, जा. हट.
कसं काय झाडत मी पाहते ना.
आई.
तिला फोन केला होता का आधी?
आणि मग अग, ग, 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 ग. लय लांब आहे. या, आईला रे.
मग काय तर.
आले बाई तुम्ही, बरं असं पाणी घेऊन येते तुम्हाला.
हा. आणा आणा आणा.
दाजी कुठे गेले काय नाही? दाजी कुठे गेले का?
आज
हाय हाय, येतील ना ते पण.
ए रानातली कामं बिमं असते जरा माणसाला. बघितलं का, हे असं जावायचं, लक्ष नाही काय नाही, घरात कुठं गेले आता माणूस आल्यावर थांबाय नको का?
आता मस्त माहिती आहे, नव्हतं आपल्याला लावून द्यायचं, पण आता चुकुली पुढे चलतंय काय आपलं?
गप आता तसं नाही बोलून जमत, झाले झालं मरुदी.
जाऊ दे.
काय करतो जागेवर नसते काय नाही, कधी कामं धामं तरी करते का नाही व्यवस्थित काय नो.
ती शेजारची त्यांच्या म्हणली नाही का आता आपल्याला येता येता काय पोरगा हाताने कल्याण केलंय पोरीचं, कामधंदा करत नाही काय नाही नाही आता.
जाऊ दे, चला.
जाऊ दे आधी.
पाणी.
बरं चाललंय का तुझं?
हा बरंच चाललंय.
हा हा हा.
कसं झालं मग प्रवास?
चालायचं आता. मालक कुठे आहे तुझे?
हे काय?
ते काय आले दाजी.
आले वय.
ह्या बसा. हे घे.
हा
लय उशीर केला याल तुम्ही.
चालायचं आता, एसटीने आलोय, गाडी बिडी नको चालवाय म्हणलं आता.
हा वय झालं ना.
तुम्ही काय औषध मारायला गेलते काय?
नाही बसलो होतो, चक्कर मारून आलो वावरात जरा.
काय औषध बिवषध मारायला गेलते काय?
अहो नाही, आलो वावरातून चक्कर मारून जरा. काय घरी बसून कटाळा आला जरा.
बरं नाही होतं म्हणजे.
नाही नाही, तसं काय नाहीये.
अच्छा चालायचं, चांगले चला.
तुला नाही सांगता आलं का दाजीला आम्ही येणार आहे? ते कसे कपड्यांवर बसले.
मस्त सांगितलं होतं. हो जरा इकडे बरं,
काय झालं?
जरा ये ना, बोलायचं थोडस इकडे.
काय असं बोल की इथंच.
चला की.
चार माणसाला बरं वाटतं घरात बोलवायला.
नाही नाही येतो बरं ताई, बस.
अहो चालायचं आसन काय त्यांचं खाजगीतलं.
काय आहे घरात? काय आहे घरात?
खाऊ मी म्हणले होते ना तुम्हाला, कसे कपडे घातले तुम्ही बघा बरं.
उघड आहे का? उघड आहे का? नागडा गेलो त्यांच्यासमोर.
उघडे कपडे पण नाव ठेवतं, तुम्हाला कळतं का नाही? किती वेळा सांगायचं बरं?
नाव ठेवायला काय त्याला काय काम आहे का तवा? कशाला आलं मारायला इथं मग?
म्हणजे आता येऊ पण नाही का लेकीच्या घरी भेटायला?
मग आला तर गप बसायचं, तू कपड्यात नाव काढायचं नाही परत. हाय ना, मी ओके राहतोय ना.
पण मी चांगलं बोलत होते ना, चांगले कपडे घाल या असं बरं वाटतं का? मला नाही आवडती हो, कपडे घालून या जरा.
मी हाय ती काढून त्याच्यापर्यंत जाऊन बसन.
तुम्ही ना नीट राहा बरं, माझ्या घरच्या पुढे माहीत चव घालू नका, आता सांगते मी.
तू काय चौकात फिर मी जा.
मग नीट राहा म्हणले होते ना फक्त.
जाते का? जाते का त्यांच्यावर? जा.
तुम्हाला तेवढंच लागतं, मला नुसतं घराबाहेर काढून द्यायचं.
मग गप ना, मग गपचिप चल तिथं.
गपचूप चल, हे असं बोलणार राहतं तुमचं.
लय बोलू नको.
नीट राहत मग बघ.
काय नाही, काय नाही असं.
हम्म.
हा, हा, हा. काय गरम असले होते आज.
तिला कुठं कळत आहे तवा तेवढं.
हा म्हणजे
काही नाही काही नाही.
<laughs> नाही, काय नाही, आपलं तेच म्हणलं. बाकी व्यवस्थित चाललंय ना तुमचं सगळं?
हा, लय भारी, लय भारी, लय भारी.
हा हा, काम काम बी व्यवस्थित चालू आहे ना तुमचं? हा,
चांगलं काम करते ना ती.
तुम्ही पण करत असताल. हा, अहो तुम्ही मेहनती माणूस आहे.
काय आहे दाजी, रानात काय आहे सध्या?
कांदा आहे.
असं असं कुठं मार्केट नाही राहिलं कांद्याला, आहे ना एवढं म्हणतात.
हा हा, वाढन पुढे जाऊन वाखारीत टाकता येतोय कांदा का वाया जातोय काय लगेच?
हम्म.
अहो कांद्याला मार्केट नसायचं, शेतकऱ्याला खाऊन देते ना काही, पण आपलं आपण शहाणं व्हायचं आणि काहीतरी इलाज काढायचं त्याच्यावर, बरोबर आहे का नाही?
नाही ते. हम्म.
हम्म.
हा.
काही नाही काही नाही. ते म्हणते चहा बी घेत्या काय?
आता चहाचं काय, ठेवा गोटभरून, काय झालं
हा, चहाच काय नाही.
काय तुमच्या मनात आहे का काही?
आता?
काय बोलायचं का तुम्हाला?
ना काय ना, बसच गाडी याला.
नाही नाही, काही नाही, आम्ही सहज आलो, गावात काम होतं मग म्हणलं छकुलीला भेटून जावं जाता जाता.
बरं
ही काय आहे माहिती आहे का, हिच्या नवऱ्याचं आपलं थोडंफार काम आहे. 6 महिने ही चालली बाहेरच्या देशात, कुठलं मलेशिया, मलेशिया काय आहे ती, मलेशियात चालली ती.
हा.
मग म्हणलं एकदा आणावं बहिणीची गाडी घेऊन. कसं आहे त्यांचं, म्हणजे आपला इंजिनियर माणूस आहे, बाहेर कामं बिमं असतात, आहे का नाही?
बरं, ऐका ना, तुम्ही चहा पाणी करा, मी आलो एक 2 मिनिटात जाऊन.
हा हा हा, चालतंय, तुमची कामं बघा.
जाऊ काय.
अरे काय आहे तुझं नवरा असलं, हा
अहो बाबा, मी त्यांना लय समजून सांगितले जरा नीट राहा, कसं राहा, ते असेच हापचपटी हिंडत आहे इथं.
असं चड्डी हिंडा देतोय, शाळेतलं पोरगं आहे कधी? हा माणसं बिनसं कळायला त्याला काय.
नशीब आपण दोघाचे बरोबर, तिसरं कोण नाही.
अगं मी ठीक आहे, पण ही मेवणी समोर हापचड्डी हिंडत आहे ती.
पण ते असं फिरते नाही, पण आजच काय झालं काय माहिती, ऐका ना पण ते माझं.
तू दाजीला बघितलं का कधी तुझ्या? कसे टापटीप असतात, फक्त कळू दे का अण्णा येणार आहेत म्हणून कसे नेहार असतात. दाजींचं हे असं आहे का पटतं काय?
जाऊ दे आता, मी तरी काही बोलू ना त्यांना.
असं काय.
काय बोलू ना, काय कळालं का त्याला? आम्ही आले होते चड्डी, आम्ही नसलो तर तसंच हिंडत असेल मोकळे. हा
नाही असं काही नाही.
काय का काम बिम करताय का व्यवस्थित?
हा, काय म्हणते, करते ना चांगलं.
हा, कर्तबगार आहे ना बाबा तू, व्यवस्थित आहे ना, तुझी हाऊस आम्ही भागवली.
हा हा हा, मी ठीक आहे, मला काही नाही. बरं ते जाऊ द्या, घरात बसा तुम्ही, तोपर्यंत मी कढीपत्ता घेऊन येते, थोडेसे पोहे तरी टाकीते.
हा हा, चालते चालते.
बरं बरं, बसा. येते कढीपत्ता घेऊन जरा. काय हो, इकडे काय करते?
येऊ का नको वावरात मी?
तुमचं हे असं असतं, पाहुण्याला जरा 2 मिनिटं नाही का बसताय तुम्हाला?
हो, पाहुणे कोण येतं तो आपण तुझी बहीण आहे, काय करू त्यांच्यासमोर मी?
पण आज काय करते तुम्ही? माझं चुकलं, मी तुमच्यासोबत लग्न केलं. सगळे म्हणत होते नको नको नको, पण माझ्या डोक्यात भूत घुसलं, म्हणलं चांगलं माणूस आहे, पण नाही, तुम्ही तर तसे नाहीच आहे.
अरे काय केलंय मी? फक्त कपडे नाही घातले म्हणून तू एवढी बडबड करते. काय केलंय मी दुसरं?
काय केलं म्हणजे? बाकीच्यांचे नवरे बघा ना कसे राहते, टापटीप राहते जरा चार माणसं यायचं म्हणल्यावर. तुम्ही कशी हिंडत आहे रोज? नाही, मी म्हणते रोज नका राहू तुम्ही तसं, पण मग 4 दिवस तरी माणसं येते, ती काही कळतं का नाही तुम्हाला?
काय करू बा मी आता?
काय करू म्हणजे? मी चांगलं म्हणलं होतं नीट राहा.
जा.
माझ्या घरच्यांपुढे चौघालाच आज जाणारच आहे मी. त्याच्यासाठी आले. काय मरायला लग्न केलं काय माहिती, संसाराचं वाटोळ केलंय माणसाने.
काय रे बापन, काय ती पोरगी त्याची, हट.